हॅलो, नमस्कार. मी प्रिया भोसले. आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला तुमचं नशीब साथ देत नसेल तर काही गुडलक देणारी रोपं तुम्ही तुमच्या घरात लावायलाच हवी. कोणते आहेत अशी गुडलक देणारी रोपं हे जाणून घेण्याच्या आधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून म्हणजेच कोणत्या गावातून बघत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला कोणत्याही विषयावर व्हिडिओ बनवून पाहिजे असेल तर मला कमेंट नक्की करा. चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, तसं तर आपण फुलझाडं आपल्या गॅलरीमध्ये, अंगणामध्ये किंवा गच्चीवरती लावतो. फुलझाडं अवश्य लावावीत. त्या फुलझाडांमध्ये मोगरा असेल, गुलाब असेल, जास्वंद असेल, पारिजात असेल, ही झाडं तर आपण अवश्य लावावी. वास्तुशास्त्रानुसार ह्या झाडांना खूप खूप महत्त्व आहे. आता आजच्या व्हिडिओत मात्र आपण बोलणार आहोत गुडलक देणाऱ्या झाडांबद्दल. गुडलक देणारी ती खास झाडं आहेत. फेंगशुईनुसार, वास्तुशास्त्रानुसार ही झाडं लावायलाच सांगितली जातात. ती कोणती आहेत, चला तर मग बघूया. त्यामध्ये सगळ्यात पहिलं झाड, पहिलं रोप म्हणजेच बांबू ट्री. बांबूचं रोप कमी पाण्यात लावलं तरी सुद्धा हे छान येतं. तुम्ही आता हल्ली बऱ्याच अशा दुकानांच्या काउंटर्सवर किंवा अनेक घरांमधून हे बांबू ट्री नक्की पाहिलं असेल. बांबूंचं हे छोटंसं रोप, छोटे छोटे बांबू एकत्र करून लाल फितीने किंवा लाल धाग्याने ते बांधलं जातं आणि हे बांबू ट्री अगदी कमी पाण्यामध्ये लावलं जातं. इंडोर प्लांट आहे, तुम्ही ते तुमच्या घरात लावू शकता, कुठेही ठेवू शकता. दिशा महत्त्वाची आहे, ती कोणती असावी ते आपण बघूया. पण त्याआधी या बांबू ट्रीचा नक्की लाभ काय होतो ते पाहूया. फक्त शोपीस नाही, गुडलक चुंबके आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजेच गुडलक ओढतो हा तुमच्याकडे. जिथे ठेवला जातो तिथे ऊर्जेचा फ्लो वाढतो, ऊर्जा चांगली प्रभावित होते, सकारात्मक ऊर्जा वाढते. घरात शांतता, प्रेम, पैसा, सकारात्मकता या गोष्टी यायला लागतात. लहान जागेतही झक्कास वाढतं, दिसायलाही छान दिसतं. मुलांच्या अभ्यासात आणि नोकरीत सुद्धा प्रगती या रोपामुळे होते. आता तुम्ही म्हणाल की एक रोप लावल्याने असं काय बरं मोठं वेगळं वेगळं घडणार आहे आणि अशी लगेच प्रगती कशी काय होऊ शकते? मग सगळ्यांच्याच घरात झाडच झाडं असती तर नाही का? लक्षात घ्या, यामागे वास्तुशास्त्रात एक अगदी साधं सोपं सूत्र आहे. हे सूत्र असं आहे की वास्तुशास्त्रानुसार आपल्या आजूबाजूच्या वस्तू, झाडं, माणसं हे सगळेच आपल्यावर परिणाम करत असतात.
चांगला वाईट हे डिपेंड आहे की त्या वस्तूची ऊर्जा काय आहे. बांबूचे हे छोटंसं रोप सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करतं. घरातलं वातावरण स्वच्छ करून सकारात्मक बनवण्याचा प्रयत्न करतं. चांगल्या सकारात्मक वातावरणामध्ये आपोआपच चांगले विचार येतात. प्रगतीसाठी चांगल्या विचारांचीच गरज असते. नकारात्मक वातावरण नकारात्मक विचार येतात आणि माणसांच्या हातून काहीही घडत नाही. म्हणून आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टींची मदत घेणं केव्हाही चांगलं. आता हे रोप कुठे बरं लावावं? तर पूर्व दिशा किंवा ईशान्य दिशा. घरात व्यवस्थित प्रकाश येत असेल अशा ठिकाणी हे रोप लावा. डायरेक्ट सूर्यप्रकाशाची या रोपाला गरज नसते, पण अगदीच अंधारात नेऊन ठेवलंय असंही नको. आग्नेय दिशेला जर तुम्ही हे रोप लावलं तर आर्थिक वाढीसाठी ते उपयुक्त मानलं जातं. आता बघूया गुडलक देणाऱ्या पुढच्या रोपाकडे, ज्याला झेड प्लांट म्हटलं जातं. पैसा टिकवणारं झाड सुद्धा याला म्हटलं जातं. या झाडाचं नाव जरी साधं असलं तरी सुद्धा भाग्य खेचणारं झाड म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. एक शांत सकारात्मक ऊर्जा हे झाड त्याच्या अवतीभोवती निर्माण करतं. आर्थिक अडचणी असतील तर हे झेड प्लांट लावावं. पैसा टिकतो, खर्च कमी होतो, कामातले अडथळे दूर होतात, नव्या संधी येतात, काळजी कमी घ्यावी लागते आणि परिणाम मात्र भरपूर मिळतात. हे झाड तुम्ही उत्तर दिशेला लावलं तर करिअर आणि आर्थिक प्रगतीसाठी योग्य मानलं जातं. उत्तर पश्चिम दिशेला निर्णयशक्ती वाढवणारं असतं. पूर्व दिशेला घरात शांतता आणि ऊर्जेचा प्रवाह अगदी सकारात्मक करण्यासाठी उपयुक्त मानलं जातं. प्राचीन ग्रंथांमध्ये याचा उल्लेख नसला तरी आधुनिक वास्तुशास्त्र हे ऊर्जेवर आधारित आहे. त्यामध्ये मात्र या झाडाला महत्त्व आहे. त्यानंतर पुढचं झाड म्हणजे स्नेक प्लांट. हे सुद्धा हल्ली बऱ्याच जणांकडे बघायला मिळतं. मोठी मोठी याची पानं असतात. नजरदोष को दूर करणारी ऊर्जा म्हणून हे झाड काम करतं. ढाल बनवून हे झाड आपल्या अवतीभोवती काम करत असतात असं म्हणायला हरकत नाही. हे झाड घरामध्ये नॅचरल सुरक्षा कवच म्हणून पाहिलं जातं. रात्रीही ऑक्सिजन देणारं हे झाड आहे, त्यामुळे आरोग्यासाठीही गे श्रेष्ठ आहे. नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं. वाईट कंपन, नजर लागणं यासारख्या गोष्टी या झाडामुळे होत नाही. हवा स्वच्छ राहते आणि आरोग्य देखील सुधारते. हे झाड कुठे ठेवायचं? तर दक्षिण दिशेला ठेवलं तर निगेटिव्हिटी एनर्जीचा काटेकोर बंदोबस्त होतो.
घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवलं तर नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही, नजर लागत नाही. पूर्व दिशेला ठेवलं तर आरोग्य आणि प्रसन्नतेची प्राप्ती होते. वास्तुशास्त्रानुसार आणि आयुर्वेदातील हवा शुद्धीच्या संकल्पनेत अप्रत्यक्ष असा रोपांचा उल्लेख आहे. ऊर्जा शोषण क्षमतेमुळे आधुनिक वास्तुशास्त्रात हे टॉप लिस्टवर आहे. वास्तुशास्त्र नेहमी सांगतं की झाड हिरवं असेल, स्वच्छ असेल, जिवंत असेल तर त्या घरातलं भाग्यही जिवंत असतं. म्हणूनच घरात काटेरी, वाळलेली, रोगट झाडं अजिबात असू नयेत. त्यामुळे घरातली ऊर्जा नकारात्मक होते. म्हणून घरात जी झाडं आपण लावतो त्याला इंडोर प्लांट्स म्हणतात. त्यांची काळजी घेणं, ती स्वच्छता ठेवणं, त्यांच्या पानावरती धूळ साठत असेल तर ती वेळोवेळी स्वच्छ करणं हे अगदी आवश्यक आहे. कारण त्यामुळे ते दिसायलाही छान दिसतं आणि त्यातून निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा आपल्याला नक्कीच लाभ देऊन जाते. आता ही जी इंडोर प्लांट्स आहेत, ही तिन्ही प्लांट्स इंडोर आहेत, त्यामुळे तुम्ही घरात लावू शकता. कमी प्रकाशातही वाढतात. सूर्यप्रकाशाची थेट गरज यांना नसते. कमी पाणी, कमी देखभाल, तरीही टवटवीत राहतात. घरातली हवा शुद्ध करतात, घराच्या ऊर्जेचा प्रवाह सुधारतात. आणि म्हणून या तीन झाडांपैकी कुठलेही एक झाड जरी तुम्ही लावले तरी चालेल. तुमच्या घरात किंवा आजूबाजूला ठेवायला चांगली जागा असेल तर तुम्ही ही तिघेही झाडं लावू शकता. वरील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या प्रकारची माहिती शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.